अरे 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 अरे, तर ते हे पकडणार आहेत. त्याच्या अगोदर आपण
ओ तिकडली पळत गेली खाली,
तुम्हें तो हम थका थका के
एक पळून गेला खाली, पकडली या.
एक और खेकडा. हे बघा, हे सगळे अंड्यावर आहे. हे हे बघा, चिंदरे मिंदळे झाले रे. हे घे ना, हे त्याच्यात दिसू दे. हे वाम केवढी मोठी आहे शपथ.
का गेली तेव्हा का तेव्हा का तुमच्या मागे, तेव्हा का तेव्हा का चालली जरा.
अरे बापरे बापरे, अरे बापरे बापरे, सिंपल आहे, असं काढूया याला. अंडी याच्यामुळेच खरी तर याची चव लागते. हे बघा, ही अंडी आहे, ही सुद्धा आपण घेणार आहे. हे फोडून घेऊया थोडंसं. अंडे आणि मांदा आपण सेपरेट काढलाय. असं तेल घेऊया, बटर घालणार आहे आपण, त्यामुळे तेल जरा कमी घेतोय. नुसताना ठेचून घेतलाय हा मांदा आणि अंडी. मस्तपैकी एक अर्धा लिंबू पिळलाय. वाटण, भाजलेलं खोबरं आणि भाजलेला कांदा, मिक्स मसाला. याच्यामध्ये हळद आहे, काळी मिरी पावडर आहे, धना पावडर आहे, मिरची पावडर आहे थोडीशी. चला हे बघा, हे पाय हे आधी थोडे वाफून घेऊया. झिंगे फक्त भांडं आपलं लहान पडलं. एक नंबर सुगंध येतोय. मीठ थोडं कमी घालूया कारण की याच्यामध्ये अमूल बटर घातलंय, तर बटर मध्ये पण मीठ असतं. चार आहेत बघा. आज मी रिव्ह्यू नाही देणार, आज तुषार रिव्ह्यू देईल.
इथंच भेटेल मासा.
आपला दोन पीस घ्या तो आपण एक काटे कोई दिक्कत नाही ना. हे बघा कसं मस्त निघालं मांस. मसाला बघा किती मस्त आहे. खाऊ पण शकतो जर बारीक झालं तर. एक नंबर पीस घेऊया. नंबर मिक्स झालाय बघा असा मांस मसाला. हे बघा अशा प्रकारे एक मोठा घास घेतलाय. फारच साधी सिंपल रेसिपी आहे. खूप भन्नाट आहे, खूप भन्नाट.